उपस्थित सज्जन हो आणि रसिक हो, मालवणी महोत्सवाचा मी अगदी पहिल्यापासून रसिक आहे. सव्वीसावं वर्ष आहे, सिल्वर जुबली झालेली आहे आणि नारायण राणेसारखा अतिशय तरुण माणूस हा महोत्सव, सीताराम राणे, सॉरी राणे म्हटलं की काय कळत नाही आमच्या मालवणात काय होता ते, पण हे सीताराम राणे अजूनही तरुण आहेत आणि त्याने हा महोत्सव दीर्घकाळपर्यंत या ठाण्यामध्ये तो उत्सव साजरा करतात आणि सगळ्या आबालवृद्ध माणसांना इतका आनंद होतो. म्हणजे मालवणी पदार्थ मिळतातच, मालवणी भाषा इतकी सोपी आहे, एवढी गोड आहे. मला एका मला घाटावरच्या मित्राने विचारलं, तुमच्याकडे शिरा पडो तुमच्या तोंडात म्हणजे गोड शिवी आहे की काय? आम्ही म्हटलं शिरा म्हणजे तो शिरा नव्हे, शिरा म्हणजे काटे. त्यामुळे मालवणी माणूस हा इतका सुंदर बोलतो. आणि मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगायचो की मालवणी भाषा इतकी सोपी आहे की घोडा धावतो, मराठी भाषा, घोडा धावतो, धावतोची मात्रा घोड्यावर घ्या, घोडो धावता, एवढं सरळ आहे. आणि त्यामुळे या मी इकडे आलो आज, सीताराम राणेंना भेटलो, खूप जुनी ओळख आहे आमची आणि या महोत्सवात मी पण बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत, पण आता तुमचा विरस करत नाही, कारण एवढं छान नृत्य चालू असताना आणि लावणी नृत्य चालू असताना त्या लावण्यामध्ये एक असा कुठला तरी चेहरा यावा उबडधोबड हे तुम्हालाही चालणार नाही, म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मागतो. सीताराम राणेंना सर्व साहित्य कुलातर्फे आणि कवी कुलातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.